नमस्कार मित्रांनो, Aplya Kamachi Mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तरी मित्रांनो, आपण या यूट्यूबच्या माध्यमातून शासकीय योजना आणि आपल्याला जी आपल्या कामाची माहिती आहे याविषयी आपण नेहमीच व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण EPFO म्हणजे PF activation जो UNA असतो तो कसा ॲक्टिव्ह करायचा या माध्यमातून शिकून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करत आहोत. पहिलं मित्रांनो, आपण जर गुगलवरती आल्याच्या नंतर आपल्याला जे आहे गुगलवरती EPFO असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्च केल्यावर तुम्हाला एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड अशी साईट दिसेल. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व्हिसेसमध्ये 2 नंबरचा जो ऑप्शन आहे फॉर एम्प्लॉईज यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, डायरेक्ट सेकंड नंबरला ऑप्शन आहे बघा, मेंबर UNA online activation. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर वरचा जो पोर्शन आहे हा ज्यांचा UNA active आहे त्यांच्याकरिता आहे. त्याच्यानंतर खाली आल्याच्या नंतर इथं इम्पॉर्टंट लिंकमध्ये आपल्याला नो UNA वेगवेगळ्या सर्व्हिसेस दिसतील. त्यामध्ये आपल्याला ॲक्टिव्ह UNAवरती क्लिक करायचं आहे. ॲक्टिव्ह UNAवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्या इथं आपला जो UNA number आहे जो आपल्या पेमेंट स्लिपवरती किंवा कॉन्ट्रॅक्टरकडून आपल्याला दिला जातो तो UN number इथं टाईप करायचा आहे. UN number type केल्याच्या नंतर तुम्हाला जो आधार कार्ड आहे त्या आधारचा नंबर इथं टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला जसं तुमच्या आधारवरती नाव आहे ते नाव इथे टाईप करायचं आहे. जसं आधारवरती प्रॉपर स्पेलिंग सहित टाईप करायचे. त्यानंतर तुमची जन्मतारीख जी आहे, डेट ऑफ बर्थ, ती इथं प्रॉपर आधारच्या वरची मॅच करायची आहे, टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथं जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो एक टाकून घ्यायचा आहे. तर टाकून घेतल्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा प्रॉपर मध्ये इथं डिक्लेरेशन आहे, डिक्लेरेशनवरती क्लिक करून आपल्याला आपल्या मोबाईलवरती एक OTP पाठवल्या जाईल. OTP यायला थोडा लेट होऊ शकतो कारण सर्व्हरचा इश्यू असतो जास्त करून PFच्या साईडला. OTP आल्याच्या नंतर सेंड झालेला आहे मोबाईलवरती OTP. थोडा वेळ वाट बघायची आहे कारण की हा OTP जो आहे कधी कधी लेट येतो काही टेक्निकल इश्यू असल्यामुळं. इथं OTP आल्याच्या नंतर तुम्हाला जो आहे तो OTP इथं टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिड OTP active UNAवरती click करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर लोड होईल साईट आणि त्यानंतर असं फ्लॅश होईल, your UNA has been activated successfully. तरी धन्यवाद मित्रांनो, हा होता आपला UNAला ॲक्टिव्ह कसा करायचा हा व्हिडिओ. Thank you.